पत्रकारांसाठी माध्यमकर्मी कल्याणकारी मंडळ निर्माण करा या मागणीसाठी माईच्या अध्यक्षा shital_kardekar यांचं मुंबईत amaran_uposhan. राज्यातील पत्रकारांसाठी माध्यमकर्मी कल्याणकारी मंडळ असायलाच हवं या मागणीसाठी मीडिया असोसिएशन ऑफ india अर्थात माईच्या संस्थापक अध्यक्षा shital_kardekar यांनी mumbai येथील आझाद मैदानावर बुधवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 11 वाजेपासून amaran_uposhan सुरू केलंय. आमदार भावांनो, अर्थसंकल्पातला 1 रुपया काढा हो आमच्यासाठी, अशी भावनिक साद shital_kardekar यांनी राज्यातील आमदारांना या आंदोलनातून घातली आहे. प्रसार माध्यमकर्मी अर्थात प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल माध्यमातील पत्रकार, संपादक, छायाचित्र पत्रकार, व्हिडिओ जर्नालिस्ट, पत्रकारेतर कर्मचारी, मालक, प्रकाशक अशा सर्वांना आपले अधिकार माहीत नाहीत. आपल्यासाठी कल्याणकारी मंडळ असायलाच हवं. अनेक वर्षे निवेदने दिली, आता सहनशक्तीचा अंत झालाय. एकीकडे चौथ्या स्तंभावर दबाव आहे म्हणतात, कोण कुणाची सुपारी घेऊन आले म्हणून अपमान करतात, पण जेव्हा आमचा सन्मान द्यायची वेळ येते तेव्हा दुर्लक्ष करतात. ही कुठली लोकशाही? आमचं महामंडळ गठीत करा आणि आम्हाला आमचा अधिकार द्या. याचक नाही, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहोत आम्ही. भिकारी नाही, लोकशाहीचे जागते प्रहरी आहोत आम्ही. भाऊ, उघडा डोळे, बघा नीट आणि कृती करा धीट, अशी मागणी shital_kardekar यांनी या आंदोलनातून थेट मुख्यमंत्री eknath_shinde यांना केली आहे. भाऊ तसे चांगले, पूर्ण करा मागणे. महाराष्ट्राचे दयावान मुख्यमंत्री eknath_shinde, इतिहास घडेल, आमच्या या क्रांतीचे रक्षक व्हा, असं shital_kardekar यांनी म्हटलं आहे. चला इतिहास घडवूया. आझाद मैदानात मी amaran_uposhan करते. इतिहासात प्रथमच असं घडतंय. चौथा स्तंभ सन्मानाने जगायला हवा. माध्यमकर्मींसाठी कल्याणकारी महामंडळ झालंच पाहिजे. राज्याचं पत्रकार धोरण असलंच पाहिजे. पत्रकार बंधूंनो, भगिनींनो, मीडिया मालक, संपादक हो, महामंडळ आपल्या हिताचं बलस्थान असेल, म्हणून हा लढा मजबूत करूया, असं आवाहन shital_kardekar यांनी पत्रकारांनाही केलं आहे. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असायला हवे होते. भाऊंची बहीण आझाद मैदानात पाहून त्यांनी नक्कीच तात्काळ न्याय दिला असता, असंही shital_kardekar यांनी म्हटलं आहे. shital_kardekar यांच्या amaran_uposhan आंदोलनाला महाराष्ट्रातील पत्रकार सृष्टीतून जोरदार पाठिंबा मिळत आहे. याचबरोबर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी देखील या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यात अनेक ज्येष्ठ दिग्गजांचा समावेश आहे.
ज्येष्ठ मराठी, हिंदी आणि साऊथ इंडियन अभिनेते सयाजी शिंदे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले, शिवसेना उपनेते बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत अशा अनेक मंडळींनी shital_kardekar यांच्या उपोषण आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. अशा अनेक दिग्गज व्यक्तींच्या पाठिंब्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री eknath_shinde shital_kardekar यांच्या आंदोलनाची दखल घेऊन माध्यमकर्मींसाठी कल्याणकारी महामंडळ निर्माण करण्याचा निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
प्रसार माध्यमात काम करणाऱ्या माध्यमकर्मीसाठी कल्याणकारी महामंडळ असायला हवे. मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या माई shital_kardekar आमरण उपोषणाला बसतायत. सरकारनं त्याची गांभीर्याने दखल घ्यायला हवी. आमचा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. धन्यवाद.
नमस्कार. पत्रकार बंधू आणि भगिनींसाठी कल्याणकारी महामंडळ असावं याबद्दल माझ्या मनात कुठलंही दुमत नाही आहे. महामंडळ असलं की मदत होते, मार्गदर्शन मिळतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांना नम्र विनंती आहे की त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांना मदत करावी आणि shital_kardekar यांनी याबाबतीत पुढाकार घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांनाही माझ्या मनापासून शुभेच्छा.
मीडिया असोसिएशन ऑफ india त्याच्या अध्यक्षा shital_kardekar या 10 जुलैपासून आझाद मैदानावर इतर पत्रकार बंधूंबरोबर उपोषणास बसणार आहेत. त्यांच्या पत्रकारांच्या काही न्याय्य मागण्या आहेत. शीतल मॅडमबद्दल मी एवढंच सांगू शकतो की बेस्टसाठी वारंवार mantralaya त आणि इतर ठिकाणी त्यांनी आणि त्यांच्या पत्रकारांनी बेस्टची बाजू घेतलेली आहे, बेस्टच्या व्यथा मांडलेल्या आहेत आणि बेस्टच्या संकटामध्ये हे लोक आमचे साथीदार आहेत. मी माझे 26,000 बेस्टचे कर्मचारी आणि ह्या मुंबईतले 45 लाख प्रवासी या दोघांचं सगळ्या शुभेच्छा शीतल मॅडमच्या पाठीमागे उभ्या करतो आहोत आणि आमच्या सर्वांची त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि बेस्ट कामगार सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना त्यांच्या पूर्णपणे पाठीशी राहील याची मी ग्वाही देतो.